अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि सुरुवात करते. मंडळींनो, आज हरितालिकेनिमित्त सर्व भक्तांना, सर्व भगिनींना माझ्याकडून, माझ्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा हरितालिकेच्या. हरितालिका तृतीया सर्व महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचं हे व्रत आहे. अखंड सौभाग्य टिकवण्यासाठी, सोबतच कुमारिकांसाठी, विधवा स्त्रियांसाठी सुद्धा खूप महत्त्वाचं हे व्रत आहे. त्यामुळे सगळ्यांची आज पूजा अर्चा, नैवेद्य, आरती, कथा वाचन सर्व काही गोष्टी झाल्या असतीलच आज आपल्या, की पावणे दोन वाजेपर्यंत तृतीया तिथी असणार आहे आज, त्याच्यानंतर चतुर्थी तिथी चालू होणार आहे. तर मंडळींनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण की आपणास तर माहिती आहे की आज तृतीया तिथी आहे आणि उद्या आहे चतुर्थी तिथी भाद्रपद महिन्यातली, ज्या दिवशी गणेशचतुर्थी हा सण साजरा होत असतो आणि सर्व घराघरांमध्ये लाडक्या बाप्पांचं सार्वजनिक मंडळांमध्ये देखील मोठ्या उत्साहात, थाटामाटात, ढोल ताशांच्या गजरामध्ये अक्षरशः दिवसभरामध्ये उद्या स्थापना होत असते, त्यांचं आगमन होत असतं. तर ह्या तर गोष्टी आहेतच, पण सोबतच आपण गणपती बाप्पांच्या म्हणतात ना दहा दिवसांच्या पूजेसाठी असेल किंवा त्यांची आरास मांडणी, डेकोरेशन, सर्व काही गोष्टींसाठी आपण तयारी तर केली आहेतच. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस बुधवार या दिवशी गणपती स्थापनेचा शुभ मुहूर्त कोणता आहे आणि त्यातल्या त्यात राहुकाळ कधी असणार आहे आणि राहुकाळात आपल्याला गणपती स्थापना करायची नाही आहे, त्यामुळे राहुकाळ पण आपल्याला जाणून घ्यायचा आहे. नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप न करता बघा, अतिशय महत्त्वपूर्ण आहे. छोटासा याचा व्हिडिओ असणार आहे पण नक्कीच तेवढा महत्त्वपूर्ण आहे, कारण की गणपती स्थापना वेळेत जर झाली तर नक्कीच आपले दहा दिवस आणि जेवढे दिवस आपल्या घरात गणपती बाप्पा असतात त्यावेळी दिवस आपल्या अक्षरशः छान आनंदात जातील आणि व्यवस्थित आणि निर्विघ्नपणे पार पडतील. तर नक्कीच आपल्याला राहुकाळ टाळायचा आहे आणि तो कधी आहे ते पण आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तर मंडळींनो, सर्वप्रथम तुम्हाला सांगितल्याप्रमाणे उद्या सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस बुधवार उद्या चतुर्थी तिथी म्हणजेच गणेशचतुर्थी तिथी आहे. तर आप-, तुम-, माझ्या सकट तर माझी तर तयारी झाली आहे, आरास मांडणी वगैरे सगळ्या काही गोष्टी झालेल्या आहेत, पूजे साहित्य सुद्धा हळूहळू तयारी करणं सुरू आहे. तुमची सुद्धा तयारी चालू झाली असेल किंवा जेमतेम तयारी झाली सुद्धा असेल आणि ज्यांच्याकडे गौऱ्या असेल त्यांच्याकडे तर बघायलाच नको लगबग काय असेल ती. तर मंडळींनो, सर्वप्रथम आपणास सांगू इच्छिते, चतुर्थी तिथी म्हणजेच गणेशचतुर्थी तिथी जी आहे भाद्रपद महिन्यातील ती कधी सुरू होते आहे आणि ती तुम्हाला संपणार कधी ते तुम्हाला सांगते. सर्वप्रथम आज सव्वीस ऑगस्टला मंगळवार आहे. आज आज दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांपासून आपली चतुर्थी तिथी गणेशचतुर्थी तिथी सुरू होणार आहे आणि उद्या भाद्रपद शुद्ध चतुर्थीची समाप्ती जी काही आहे तिथीची ती उद्या दुपारी तीन वाजून त्रेचाळीस मिनिटांना संपणार आहे, म्हणजे पावणे चार वाजता उद्या चतुर्थी तिथी संपणार आहे. त्यामुळे आपल्याला म्हणतात ना की गणपती बाप्पांचं जे काही आगमन घरामध्ये करायचं असेल तर नक्कीच उद्या सकाळी उठल्यापासून म्हणेल मी की बा ब्रह्ममुहूर्त पण नाही, सकाळी तुम्ही सकाळी सकाळी तुमचं आवर लवकर, तर स्टॉल तर आपले चालू होऊनच जातात गणपती बाप्पांचे सकाळी सकाळी लवकर, तर तुम्ही सकाळपासून ते दुपारी दुपारी तुम्ही म्हणजे सगळ्यात म्हणतात ना माध्यान्ह काळ जो आहे, सर्वप्रथम माध्यान्ह काळ जो आहे तो बुधवारी सकाळी अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी सुरू होईल, तो दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटापर्यंत असेल. माध्यान्ह काळ भाद्रपद महिन्यातला म्हणजेच भाद्रपद चतुर्थी तिथीतला माध्यान्ह काळ. आणि मी तुम्हाला सांगू इच्छिते, शुभ मुहूर्त बघायला गेलं तर तुम्ही सकाळी लवकर तुमचं आवरल्यापासून ते तुम्ही म्हणतात ना की बा दुपारी तुम्ही म्हणजे जेवढं होईल सकाळी लवकरात लवकर जेवढं होईल तुमचं अकराच्या अगोदर अकराच्या अगोदर तुमचं जर झालंच अकरा साडे अकरापर्यंतच्या दरम्यान जर तुमची गणेश स्थापना झाली तर अतिशय उत्तम, तो अतिशय शुभ काळ असेल. कारण की आपल्याला सकाळी उठल्यापासून ते मी म्हणेल की बा साडे अकरापर्यंत तुम्ही गणपती स्थापना करून घ्या. सकाळी सकाळी सगळं काही आपण जर गणपती स्थापना केली, षडोपचार पूजा वगैरे सगळं काही गोष्टी जर केल्या तर अतिशय उत्तम. आणि सकाळी सकाळी खूप छान प्रसन्न वातावरण सुद्धा असतं, त्या वातावरणामध्ये शुभ काळामध्ये जर आपण गणपती स्थापना केली तर अतिशय उत्तम असेल. कारण की राहू काळ जो आहे तो दुपारी बारा वाजता सुरू होणार आहे आणि दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी दीड वाजेपर्यंत राहू काळ असणार आहे. म्हणून तुम्हाला सांगते की साडे अकरा पर्यंत तुम्ही सकाळी सकाळपासून ते साडे अकरा पर्यंत सकाळी तुम्ही गणपती स्थापना करू शकता. त्याच्यानंतर बारा ते दीड वाजेपर्यंत तुम्ही राहू काळ आहे, गणपती स्थापना करू नका, थांबावं लागेल जर तुम्हाला गोष्टींना वेळ लागला, समजा नाही आवरलं तुमचं तर. त्याच्यानंतर दीडच्या नंतर तुम्ही गणपती स्थापना दुपारी म्हणजे घरगुती जे गणपतीची स्थापना आहे ती म्हणते मी तुम्हाला, ती तुम्ही पावणे चार किंवा तीन वाजेपर्यंत तीन वाजेपर्यंत जर तुम्ही गणपती स्थापना केली म्हणजेच दीड वाजता राहू काळ संपला की त्याच्यानंतर तुम्ही गणपती स्थापना तीन वाजेपर्यंत करू शकता किंवा पावणे चार वाजेपर्यंत चतुर्थी तिथी संपेपर्यंत तुम्ही गणपती स्थापना घरामध्ये करू शकता. आणि सार्वजनिक मंडळामध्ये ज्यावेळेस गणपती बाप्पांचं आगमन होतं त्यांना वेळ लागतो, त्या सगळ्या काही मोठ्या मूर्ती असल्यामुळे त्यांना वेळ लागतो, त्यांना काही वेळ काळ पाहायला जात नाही, दिवसभर संध्याकाळपर्यंत त्यांची स्थापना ही चालू होत असते. पण घरगुती जे काही गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे ते नक्की याच वेळेत करा. सकाळी उठल्यापासून ते तुम्ही साडे अकरापर्यंत सकाळी शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही गणपती स्थापना सकाळी सकाळी करू शकता. त्याच्यानंतर बा दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत राहू काळ आहे, यामध्ये गणपती स्थापना करू नका. त्याच्यानंतर तुम्ही दीडच्या नंतर ते तुम्ही पावणे चार वाजेपर्यंत गणपती स्थापना करू शकता. परत एकदा सांगते, घरगुती गणपती बाप्पांच्या आगमनासाठी सांगते आहे. आणि ज्यांचे जर सार्वजनिक सोसायटीचे गणपती बाप्पांची जर तयारी झाली असेल तर तुम्ही सुद्धा या वेळेत तुम्ही गणपती स्थापना जर केली तर अतिशय उत्तम. जर नाही जमलं सार्वजनिक मोठमोठे जे काही गणपती असतात त्यांना तर ते संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत गणपती स्थापना करू शकता, चालेल, काही हरकत नाही. तर नक्कीच तुम्हाला आजच्या व्हिडिओत कळालं असेल की आपल्याला गणपती स्थापना कधी करायची आहे, शुभमुहूर्त काय आहे, माध्यान्ह काळ आहे, माध्यान्ह काळ काय आहे तो, आणि सगळ्यात महत्त्वाचा राहू काळ काय काय आहे तो सुद्धा तुम्हाला कळाला असेल आजच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, उद्याचा चंद्र चंद्र म्हणतात ना चंद्रोदय जो आहे तो उद्या संध्याकाळी सॉरी रात्री साडेनऊ वाजता होणार आहे. तर नक्कीच आपली ह्या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला आता कळाली असेल तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.